हा आपला रावेर गावाचा माहोल. हे बघा, डायरेक्ट लिटरली नुसतं डायरेक्ट झेंडेच झेंडे. प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय. जय श्रीराम गाईज, जय खानदेश. कसे आहात? उमेद करतो तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आजची तारीख आहे गाईज वीस जानेवारी दोन हजार चोवीस. तर आता होत आहेत रात्रीचे नऊ एकवीस. तर गाईज उद्याच्या दिवशी आपल्या रावेरमध्ये एकदम भव्य दिव्य अशी शोभायात्रा निघणार आहे. तर चला आता आपण रात्री जाऊ आता आणि तिथे कशा प्रकारे सजावट केलेली आहे रस्त्यांनी गल्लोगल्ली ते बघूया. सो उमेद करतो तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला प्रभू श्री रामचंद्र की जय. तर गाईज आता आपण निघालोय गावात जाण्यासाठी आणि हा आपला नाका, इथं सुद्धा थोड्या प्रमाणात भगवे झेंडे लावलेले आहेत. प्रत्येक दुकानदारांनी आपल्या दुकानाच्या बाहेर एक एक दोन दोन झेंडे लावलेले आहे. आणि आता आपण चाललोय गावामध्ये. गावात चालतो की शिवाजीवाड्यात चालतो धीरज पहिले?
गावात जोडत
आणि हे बघा आपलं पी तात्या मार्केट, पूर्ण डायरेक्ट लिटरली पूर्ण डायरेक्ट मार्केटवरती लाइटिंग टाकलेली आहे. सर्वात अगोदर रावेरमध्ये इथं लाइटिंग पडलेली आहे बघा, डायरेक्ट वरती झेंडे, खालती लाइटिंग. डायरेक्ट काही जिकडं लक्ष जाईल तिकड नुसतं डायरेक्ट भगवाच भगवा आहे. नुसतं डायरेक्ट प्रत्येक जण आपापल्या घरावरती भगवे झेंडे लावतोय. त्यानंतर आता ज्या प्रकारे दिवाळी येत होती, चौदा वर्षांचा रामांचा वनवास होता, त्याच प्रकारे आता डायरेक्ट पाचशे वर्षानंतर ही सुद्धा दिवाळीच असणार आहे. हे बघा या गाडीवर पण भगवा झेंडा.
जाओ ना जय जय श्रीराम बोलो तो बोलो.
तर आता आपण आलोय गाईज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याकडे. तर सर्वात अगोदर काय आता आपण जाऊया शिवाजी वाड्याकडे आणि तिकडे फिरल्या गेल्यावरती नंतर आपण इकडे येऊ गावात आणि त्यानंतर जाऊया आपण रेल्वे स्टेशनाकडे.
टाकून दे भाऊ माहोल आपल्या रावेरचा.
हे बघा गाईज, हा आपला रावेर गावाचा माहोल. हे बघा डायरेक्ट लिटरली नुसतं डायरेक्ट झेंडेच झेंडे, नुसतं भगवं वादळ गाईज. बोला प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय.
बाप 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 बाप.
हे बघा इकडे पण अजून झेंडे वगैरे लावणे चालले.
राम आएंगे गाईस. अरे ब्लॉग बनतोय रे, हटा रे हटा रे.
दाखवतो कंदील दाखवतो.
कंदील कुठे लागतोय बरं? कंदील चालतो, चालले आठ.
हे डाय इकडे कंदील बघा काही.
कंदील बघून घ्या गाईज.
झेंडे तर आहेच पण कंदील सुद्धा लावताय.
चलो हम आएंगे गाईज अभी डायरेक्ट.
या गल्लीत सुद्धा काही नुसते भगवे झेंडे लावले. आणि आता आपण इकडे जाऊ. इकडे
आमच्या गावाच्या नाल्याकडे चालले गाईज आम्ही आता.
हा काही जो रस्ता आहे ज्या रस्त्यावरतून रथ निघतो. आता रथच म्हणणं पडेल भाऊ, आता काय इलाज नाही.
<laughs> आता गावात राहता आपण, गावाचं नाव नाही आहे आपल्याला, गल्लीचं नाव नाही आहे. जी कितले कांदे आहे आपण नाला म्हणता येईल, नाला वो
काय ए नाल्या म्हणून ओळखता, नाल्यावर कुठे नाल्यावर.
आड प्रभू चरी श्री
हे सरळ बी सुद्धा झेंडे, इकडे सुद्धा झेंडे. चला आता मग गाईज, आता आपण चाललोय शिवाजी वाड्याकडे.
गणपती
आणि हे पाराचा गणपती, बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हे घरावर लाइटिंग आणि बाय तो वरती एवढा मोठा भगवा झेंडा लावलेला आहे. या
पाहून घ्या भाऊ, डायरेक्ट जोरात पडतो डायरेक्ट भगवान.
नवीन बांधकाम आहे आणि ग- नवीन बांधकामवरती डायरेक्ट पूर्ण लाइटिंग टाकलेली आहे. असं वाटते डायरेक्ट ही दिवाळीची आहे का बाबा? दिवाळी वाटते की डायरेक्ट लाइटिंग वगैरे टाकून सण.
अरे दिवाळीपेक्षा जास्त आहे, दिवाळीपेक्षा मोठा दिवाळी.
दिवाळीपेक्षा मोठा सण राहील आता.
दिवाळीला तरी कोणी आणि हे दिवाळी दिवाळी का बरं साजरी झाली?
आता इथली लागेल.
चौदा वर्षांचा वनवास घेऊन सण
वनवास
बघून
राम आले होते.
सणा ते राम आले.
आले होते, आले.
आता पाचशे वर्षांचा हे असणार आहे आता.
हा बरोबर
हां, दसऱ्याला रावणाला मारला जाईल
बरोबर.
बरोबर
आणि दसरा झाल्यानंतर मग तिथ तिथल्या दिवसानं ते दिवाळी येते.
दिवाळी येते.
वीस एकवीस दिवसानं, वीस की एकवीस दिवसानं हां ते दिवाळी येते.
जय श्रीराम.
बरोबर.
रावणाला मारला ना, म्हणून हे लोकांनी दिवाळी बनवली ती.
कसा वाटतंय मग? तुम्ही काही घरी गोड फळार वगैरे काही करताय की नाही दिवाळी सारखा?
अरे गोड फ्रॉड का आता हे काय पाहते जनता तो कॅसेट बनवतो वापस.
नाही, जसं दिवा जसं जसं दिवाळीला तुम्ही हे करता काही लाडू वगैरे करंज्या कुरंज्या, तसं मग काही असा गोड पदार्थ काही करताय की नाही आता घरी?
हां हां अरे मंदिरावर पाहिलं किती आले लाडू वाटत आहे ना, चालू आहे ना भट्ट्या.
हा ते चालू आहे, पण तुमच्या घरी काही केलं आहे की नाही?
अरे आमच्या घरी काय आहे आता, आमच्या घरी चालू जेवण करून घ्या.
चला भाकरी होती येईल.
मग कसं वाटतंय बाबा तुमचं अयोध्या मंदिरबद्दल काय सांगता तुम्ही अयोध्या मंदिरबद्दल आता?
अरे अयोध्याबद्दल काय आहे, सनातन धर्माचं हे आहे ते तर.
जय श्रीराम. राम दुवारे तुम रखवाले.
जय श्रीराम. तर मित्रांनो आता आपण आलोय बजरंगबली मंदिरामध्ये. बोला प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय, बजरंग बली की जय. आणि इकडे बघा गाईज, हे धनुष्य बाण बनवत आहे.
नमस्कार काका, काय करताय काका हे?
नमस्कार. हे आपले श्री प्रभू रामचंद्र यांचा धनुष्यबाण आम्ही सजवलेला आहे. लोकांनी यांच्याकडे जास्तीत जास्त आकर्षित व्हावं ही आमची अपेक्षा आहे.
बोला बोला.
आणि सर्व रावेर शहर राममय व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
आम्ही यावर आता लाइटिंग लावली जाते.
आता लाइटिंग लावून
तर लाइटिंग ही धनुष्यबाणाला लावली जाते गाईज. आणि भाऊ आपल्याला आता ही लाइटिंग लावून दाखवतील कशा प्रकारे दिसतो धनुष्यबाण तर लाइटिंग लावल्यावर. धनुष्यबाणावर जी लाइटिंग लावली ते लावताय. बोला प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय. खतरनाक वा गाईस, किती खतरनाक वाटतोय धनुष्यबाण. हे बघा आता,
जय सियावर रामचंद्र भगवान की
जय. बोला प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय. हे वरती टोक, बाणाचं टोक आणि त्यानंतर हा पूर्ण असा धनुष्यबाण. होऊन जाऊ दे एकदा घोषणा. बोला प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय. धनुष्यबाणाला कुठं लावतील काका तुम्ही?
वरती.
मंदिरावरती. आणि खरंच आहे लोकांची म्हणजे अशी भक्ती बघून आणि इतकं काही दिवाळीत सुद्धा नसती इतकं खतरनाक असं दृश्य बघायला भेटते गावामध्ये. खरंच आता चौदा वर्षाची ज्या टायमाला प्रभू श्रीराम हे वनवास भोगून आले होते त्या टायमाला ती छोटी दिवाळी मानली जाईल आणि आता ही पाचशे वर्षावाली दिवाळी भरपूर मोठी अशी मानली जाईल. आता हे एकच वर्ष नाही गाईस, तर दरवर्षी अशाच प्रकारे याहून मोठ्या उत्साहाने अजून साजरी करण्यात येत जाईल.
हो हो वरती झेंडे लावताय रे,
आणि हे बघा गाईज, अखंड अशी पट्टी आहे.
ते झेंडे लावताय बरे.
चालते ना चालते ना मग ही अखंड अशी भगवी पट्टी डायरेक्ट. आणि आता आपण आलो शिवाजी वाड्यामध्ये. ती खतरनाक अशी सजावट चालली आहे. आता हे पूर्ण अशी रडची रड अशी वरती उचलली जाईल आणि पूर्ण वरती अशी झालर दिसेल डायरेक्ट भगव्या झेंड्याची.
हे बघा गाईज, खालची जी झेंडे होती ते वरती गेलेले आहे. बघा किती मस्त अशी सजावट केलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात. बजरंगबली मंदिरातून गाईज आपण मस्त हनुमान चालीसा आणि त्यानंतर काही रामाचे भजन वगैरे म्हणून आता निघालोय आपण स्टेशन रस्त्याकडे. इतकं भारी वाटते गाईज. आणि खरंच रात्री फिरताना आता अकरा वाजलेले, अकरा आणि अकरा वाजता सुद्धा वाटत नाही डायरेक्ट की आता अकरा वाजलेले. हे बा ना, हे बाई दिवाळी दिवाळी भगवी दिवाळी भगवी दिवाळी आहे भगवी दिवाळी. डायरेक्ट कंदील, लाइटिंग, फुलांच्या माळा, झेंडे, डायरेक्ट गाडीवरती गाय अयोध्यामध्ये जय श्रीराम. तेव्हा आपण इथून गेलो त्यामुळे इथं माळा लावल्या जात होत्या, बाकी आता काही प्रमाणात माळा लावल्या गेलेल्या आहे. आणि अजूनपर्यंत काही अकरा वाजले तरी दुकाने चालू आहे. खरं जे दृश्य आहे गाईज बघा सारखं, ते आता भेटेन तुम्हाला बघायला. हे बघा डायरेक्ट तिकडं माळा, इकडं माळ, इकडं माळ लाइटिंगची. त्यानंतर बघा बिलकुल तिघं लाईन मध्ये मध्ये पण तिकडा साईडला पण इकडा साईडला पण नुसते भगवे झेंडे.
हे आपलं M J market. M J मार्केटमध्ये बघा किती मोठा असा हा प्रभू श्रीरामचंद्रांचा फोटो लावलेला आहे आणि तिथं खालती मस्त एम जे मार्केट नाव रावेर दिलेलं आहे. आणि त्यानंतर बघा रावेर नगर परिषद आणि बघा पूर्ण लाइटिंगने भरले, डायरेक्ट पूर्ण लाइटिंग टाकली आहे. इकडे पण भगवे झेंडे. हिंदू है हिंदू हम बात करे, बोला प्रभू श्री रामचंद्र भगवान की.
बस राम की बात करे. जय.
ही आपली लहानपणाची शाळा सरदारजीजी हायस्कूल आणि तसेच कनिष्ठ महाविद्यालय. बघा इकडं पण लाइटिंग कॉम्प्लेक्समध्ये, इथं मस्त मोठमोठे झेंडे, इकडे झेंडे लावले जात आहे आता. म्हणजे गाईज या सजावटीसाठी डायरेक्ट मोठ्या माणसांचा काहीच प्रतिसादची गरज नाही आहे. म्हणजे डायरेक्ट आपले लहाने लहानेच मुलांमध्ये इतका उत्साह आलेला आहे डायरेक्ट, म्हणजे लहाने लहानेच मुलं सगळं पार पाडून घेत आहे, झेंडे लावणे, लाइटिंग लावणे. बाकी आता गाड्यांवर बी झेंडे लावायला सुरुवात झालेली आहे.
हो काय
काय दिलं तुला माहिती आहे का उद्या आपली शेत रॅली निघणार आहे,
मग
केवढी खतरनाक मजा येईल भाऊ.
कालचे भाऊ इथला मावला डायरेक्ट
तर मित्रांनो जितकं शक्य झालं तितकं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. रात्र असल्यामुळे काही इतकं प्रॉपर दिसत नाहीये. तर उद्याच्या दिवशी भरपूर मोठ्या प्रमाणात अशी आपल्या रावेरला रॅली निघणार आहे. तर त्या रॅलीचे तुम्ही ब्लॉग व्हिडिओ बघजा आणि हा
बरामपूरचा डीजे लावला डायरेक्ट बरामपूरचा बरामपूरचा डीजे लावलाय.
बऱ्हाणपूरचा डीजे का इतकं भारी असं माहोल आहे काही दिवसा आहे, बघायसारखं दृश्य आहे. बाकी उद्याच्या दिवशी रॅली निघणार आहे, भरपूर मोठी अशी भव्य दिव्य रॅली उद्या निघणार आहे. तर उद्या दिवशी आपण पूर्ण रावेर सकाळी फिरू आणि त्यानंतर दुपारी चार वाजता रॅली आहे. तर मी तुम्हाला चार वाजता रॅलीचे दृश्य सुद्धा दाखवेन आपल्या ब्लॉगिंगच्या माध्यमातून. सो आपण आजचा हा ब्लॉग व्हिडिओ इथंच संपवूया, नाईट ब्लॉग व्हिडिओ. आणि उमेद करतो तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल, काही प्रमाणात आवडला असेल तर प्लीज खालती कमेंट सेक्शनमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. आणि भेटूया तसंच उद्याच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
जय
बोला प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.